पुढची breaking news पाहणार आहोत. आज सह्याद्री अतिथीगृहावरती गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक झाली आहे आणि या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मात्र उपस्थित नव्हते. महायुतीत जागा वाटपावरती जो तिढा आहे तो सोडवण्यासाठी तिन्ही नेत्यांची शहांसोबत बैठक होणार होती. मात्र बैठकीला अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे इथं गैरहजर होते. त्यामुळे आता चर्चांना उधाण आलंय. या संदर्भात मुंबईतून थेट आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. अक्षय, काय कळतंय, मुख्यमंत्री का या बैठकीला गैरहजर राहिले आहेत?
वर्षा, एकूण आपण जर बघितलं तर 4 दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या डोळ्यावरती शस्त्रक्रिया झाली होती आणि काल त्यांचा धावपळीचा दिवस होता, कोल्हापूर दौरा होता आणि या दौऱ्यादरम्यान त्यांना पुन्हा एकदा डोळ्यांचा त्रास जाणवू लागल्याने आज मुख्यमंत्र्यांनी या बैठकीला येणं टाळलं आणि त्यांना डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मुख्यमंत्री हे मुख्यमंत्र्यांना आरामाचा सल्ला दिला असं कळतंय. त्यामुळं मुख्यमंत्री बैठकीला हजर राहू शकले नाही. राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत अमित शहा यांच्यासोबत बैठक पार पडली. आगामी विधानसभा निवडणुकासाठी महायुतीतील जागा वाटपासंदर्भात ही बैठक पार पडली. यावेळी शिवसेनेच्या वतीनं दीपक केसरकर हे देखील सह्याद्री अतिथीगृहावर दाखल होते. मात्र त्यांची आणि अमित शहाची चर्चा झाली की नाही याबाबत अजूनही खात्रीलायक माहिती नाही आहे. मात्र एकूण आपण जर बघितलं तर या सगळ्यात अनेक जागांवरती ज्या ठिकाणी भाजपा आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष सध्या महायुतीमध्ये आहेत. मात्र गेल्या निवडणुकीच्या वेळेस म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस याच काही मतदारसंघामध्ये भाजपा आणि राष्ट्रवादीचे उमेदवार आमनेसामने लढले होते. अशा मतदारसंघांवरती नेमकं काय केलं जावं, काय करू शकतो आणि काय करता येईल याबाबतची चर्चा अमित शहा यांच्यासोबत या देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची झाली असल्याची माहिती मिळते. प्रफुल्ल पटेल हे देखील राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते या बैठकीला हजर होते. त्यामुळं आता आणि सगळ्यात महत्त्वाचं, आगामी विधानसभा निवडणुकांची घोषणा आणि आचारसंहिता लवकरच जाहीर होईल हे लक्षात घेता पहिली यादी महायुतीच्या वतीनं येत्या 2 दिवसात जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. कारण सध्या जर बघितलं तर पितृपक्ष सुरू आहे आणि पितृपक्षानंतर उद्या घटस्थापना होईल. उद्या किंवा परवा ज्या जागांवरती वाद नाहीत, ज्या जागा म्हणजे साधारण आपण जर बघितलं तर ज्यांचे सध्या विद्यमान आमदार ज्या ठिकाणी आहेत अशा ठिकाणच्या जागा लवकरच जाहीर होतील असं सांगितलं जातंय. कदाचित त्या उद्या किंवा परवा महायुतीची पहिली यादी जाहीर केली जाऊ शकते आणि याच नावाबाबतची अंतिम संमती अमित शहा यांची आज या दोन्ही नेत्याकडनं घेण्यात आल्याची माहिती मिळते. साधारण 1.5 तास ही बैठक चालली आणि यानंतर आता या बैठकीतून केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे वरिष्ठ नेते अमित शहा हे दिल्लीच्या दिशेने रवाना झाले आहेत. वर्षा.
निश्चितच अक्षय, या सगळ्या घडामोडींवरती तुम्ही असंच लक्ष ठेवून राहा. प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.